ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड ग्रामिण भागातही एकोणचाळीस अंश पारा, गारव्यासाठी मुले घेत आहेत ओढा, नदीत पोहण्याचा आनंद. मार्च, एप्रिल आणि मे या तीन महिन्यात उष्णतेचा तडाखा वाढतो. सध्या एकोणचाळीस अंश तापमान वाढत आहे. अशातच सकाळच्या शाळेचे सत्र संपले की मुलांना गावाशेजारील ओढ्यात किंवा नदीपात्रात पोहण्याचा आनंद लुटण्याचा छंद जोपासला जातो. चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी गौळवाडी गावच्या दरम्यानच्या बंधारालगत असणाऱ्या ओढ्यात पोहण्याचा आनंद घेण्यासाठी दररोज साठ ते सत्तर मुलांचा गलका जमलेला असतो.
महिन्यापासून दररोज या ठिकाणी गावातील बालचमूंसह तरुण युवकांचा सुद्धा यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. सध्या वाढता उष्मा आणि अंगाची होणारी लाही लाही लक्षात घेता दुपारी अकरा वाजल्यापासून गावातील साठ सत्तर मुले दुपारी तीन चार वाजेपर्यंत या बंधाऱ्यावरून उड्या मारून पाण्यात पोहण्याचा मनमुराद आनंद लुटत असतात. दुपारच्या सत्रात बालचमूंसह गावातील तरुण युवकही या पाण्यात उतरत असल्याने बालचमूंचा उत्साह वाढतो आहे. उंच बंधाऱ्याच्या कठड्यावरून उडी मारताना अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे योग्य प्रशिक्षणाशिवाय पाण्यात उतरणे जिकिरीचं आहे. तेव्हा पालक वर्गानेही याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.